मिलते नहीं हम तुम तो फिर बोलो क्या होता, सच बोलू फिर इतना बड़ा सियापन होता. कहता है दिल तू बिलकुल ना मिल, तुझसे मिलना ही बेकार है. ये कहाँ का प्यार है, कहाँ का प्यार है. आ, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि आणि आमा. वैणा पण अगदी नंदनच्या पावलावर पाऊल ठेवते. काय ते व्हिडिओज बनवते, काय रील्स बनवते, ऐकत नाही बाबा. आता तर पार्लर उघडलं आहे एकदम, काय साडी नेसवते, हेअरस्टाईल करते, हेअरकट करते, काय वाटेल ते चाललेलं आहे. म्हणजे आता नक्की काय आहे, म्हणजे हेच असतं ना, मला हेच म्हणायचं आहे की डेली व्लॉगिंगचं आपलं बरं आहे. आणि तुम्ही माझं जर शॉर्ट बघितलं नसेल ना तर नक्की बघून घ्या. ह्यांना उत्तर द्यायचं आहे, म्हणजे ह्यांनी डेली काहीही पोस्ट केलं तरी चालेल. आणि आम्ही काय उगाच इथे बोलतो का, काहीतरी पॉईंट आहे म्हणूनच बोलतो ना. एवढे पॉईंट मिळतात ह्याचाच अर्थ ह्याचं ह्यांचं कंटेंट काय लेवलचं आहे हे याच्यावरनंच कळतं. ह्यांना मिरच्या लागतात, ह्यांचं डेली व्लॉगिंग डेली व्लॉगिंग, मग आम्ही डेली रोस्टिंग का नाही करू शकत? आले मोठे. आणि काय यांच्यामध्ये स्त्री पुरुष समानता भारीच यांनी सिरियसली घेतलेलं दिसतंय, कारण का कुठल्या पण पुरुषाच्या लिरिक्सवर पण हे लोक आपले लिप मुवमेंट करत असतात. अरे बाबा, ते आता त्याचं आहे, मशालला म्हणायचं आहे, हो ना मशाल, मशालला बोलू दे, तू कशाला ओठ हलवते त्याच्यावर. कुठलं गाणं होतं ज्याच्यामध्ये मंगळसूत्राच्या मणी होते आणि कुंकू होतं आणि माझा धनी आणि काय मी माझ्या गावी खुश आहे काहीतरी गाणं होतं. त्याच्यामध्ये बघा हिच्या मंगळसूत्राच्या मणी डोक्यात आहेत आणि कुंकू गळ्यात आहे. काय आपण नाचतो, काय रिटेक करावं, जरा पण मेहनत नाही घ्यायची, काहीही आपलं कॅमेरा ऑन करायचा, उलट सुलट काहीतरी करायचं आणि टाकून आपलं, काही बघायचं नाही. लोकं तर इतके पागल, म्हणजे मला ना आता अक्षरशः या गोष्टीवरती विश्वास बसलाय की इतकं फालतू ऑडियन्स असू शकतं, काहीही चालतं, काहीही खपतं. अरे तुझ्या डोक्यात मणीने दगड भरले, दगड बरोबर दाखवतेस ते डोक्यामध्ये मणी. अरे बघा जरा काय आपण टाकतोय, त्या लिरिक्सशी मॅच होतंय का, किंवा दुसरा आपण अजून एक रिटेक घेऊया, नाही जमत आहे तर सोडून द्या, उगाचच काहीही टाकायचं काय. ती नंदन कशी जरा तयार झाली की लगेच एक रील करून घेते आपली. आता तयार झालीच आहे, चांगले कपडे घातलेच आहे, जरा चार किलो मेकअप थापलाच आहे तर करून घेते एक रील, म्हणजे वेगळं रीलसाठी तयार व्हायला नको. तसंच ही आता कुठेही मॉलला गेली की तिथे रील छापून घ्यायच्या, हळदी कुंकवाला गेली की तिथे रील छापून घ्यायच्या, अगदी देवदर्शनाला गेली तिकडे पण रील छापायच्या. आणि इमोशनल डॅमेज त्याचं तर काय बघायलाच नको बाबा. तुम्हाला माहिती आहे म्हणजे मला मशालशिवाय घास उतरत नाही, हे खरं आहे, मी तुम्हाला कधी सांगितलं नाही, पण मला ना मशालची प्रत्येक वेळेला आठवण येते. आता ते नाही आहेत तर मी त्यांची वाट बघते, मला त्यांची खूप आठवण येते.
अरे बापरे, आता ते नाही येत, आता ते नाही येत म्हणजे कुठे गेले, कुठे मशालराव? मशालराव नको शी नाही, मशाल बाबू कुठे गेले ते? आहेत ना, म्हणजे धर्तीवर आहेत ना, भूतलावर, ऑफिसलाच गेलेत ना. आता काय आता बाकी राहिलं, एक काम तर सोडवलं, पण आता काय घरीच बसायचं का? तुझ्या मागे पुढे मागे पुढे करायचं त्या मन्यासारखं? म्हणजे मन्या तुझ्या मागे पुढे नाही करत तो आता, पण त्याला आता हुशारी सुचली आहे, म्हणजे तो सुधरलाय आता. बघा जरा कमी असतो मन्या, त्याला कळलंय की बाबा असं करून काय चालणार नाही, आपलं पण काहीतरी आहे, आपला पण वजूद आहे आणि आपल्याला आपलं काम शाबूत ठेवावं लागेल. हे असं आहे, हिच्या भरोश्यावर राहून चालू शकत नाही बाबा, हे डोक्याला ताप आहे. आधी रोस्टरची एंट्री झाली, मग त्याच्यानंतर व्ह्यूज ढासळले, मग त्याच्यानंतर परत ही वहिणा आली, या वहिणाने एवढं सगळं कांड केलं, त्याच्यानंतर अजून व्ह्यूज ढासळले आणि आता मग मला आता नो नोकरी धोक्यात आहे, हे रोस्टर असं असं बोलून ह्यांचं काय आहे, माझं माझं घर चालवायचं आहे मला, मला आता काम केलंच पाहिजे, म्हणून तो आता कामधंद्याला लागला आहे. तसं मशाल, तू आधीच काय फार मोठे तीर नाही मारलेस तर आपलं कामधंदा सांभाळून ठेव, हिच्या नादी लागू नकोस, हिच्या इमोशनल ड्राम्यामध्ये येऊ नकोस. काय तर म्हणे मला आठवण येते आणि हे कसलं ग तुला कशाला पण काय रडायला येतं आणि भरून येतं. त्या बचनाचं कॉपी करते ना, बचनाचं कॉपी करते ना. हा शाणी, आम्ही फनीला खूप मिस करत आहोत. आता तो असता तर खूप आनंद झाला असता, आता तो हवा होता इथे, पण त्याचं काम इम्पॉर्टंट आहे. वर्क लाईफ बॅलन्स हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि जर आपल्याला आपल्या आयुष्यातली छोटी छोटी स्वप्न पूर्ण करायची असतील तर आपल्याला ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अरे हा बचनाचा पॉडकास्ट नाही आहे, हा वैणाबाईचा पॉडकास्ट आहे. पण वैणाबाई बघा शाणी बनते आता, कुठून कुठून काय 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 ढापून आणते. आणि एक गावावरनं ते गिनी पिग घेऊन आली आहे, बापरे, त्याच्यावर काय काय एक्सपेरिमेंट करत असते. आणि हिची नंदन तिथे फ्लॉन्ट करते, झरा झरा दहकता है महकता है मेरा तन मन, तर झराची झरा झरा दाखवत बसली आहे, ते फ्लॉन्ट करते. मी झराचं घेतलं, मी झराला चांगलं हे होतं आणि ऑप्शन्स होते आणि असं होतं, ते जाऊ दे. परत यार कन्फ्युजन ही कन्फ्युजन आहे, सोल्युशन का पता नाही. मला म्हणायचं आहे की ती तिकडे तिची लाईफस्टाईल फ्लॉन्ट करते, पण आता हे ही नाही करू शकत ना, पण मी कशी मागे राहणार, म्हणून ही अजून आपल्या जरा खालच्या किंवा ज्यांना कमी मिळालं आहे, हिच्यापेक्षा कमी काहीतरी आयुष्यात मिळालं आहे आणि अजून काही बघितलं नाही आहे, अशा व्यक्तींना पकडून आणते आणि त्यांना घेऊन फ्लॉन्ट करते की हे बघा आमची मुंबई, जीवाची मुंबई, आणि इकडे येऊन तुम्ही करा तुंबई. आधीच असं ना म्हणजे इतका कचरा भरतात ना बाबा, असं म्हणजे आता असं मला कोणाला शेम नाही करायचं आहे किंवा असं नाही म्हणायचं आहे की हे काय वाईट आहे आणि किंवा काय आहे, पण कशाचं काय फ्लॉन्ट करता तुम्ही.
मॉल दाखवते, कसं वाटलं तुला, तू कधी बघितला नाही ना मॉल, मग छान वाटलं ना, आणि ही आमची अशीच लाईफस्टाईल आहे, काय नाही तुला काही हरकत नाही, तुला सवय होईल या गोष्टींची, आणि मग तू पण असंच कोणतरी शोध आणि मुंबईमध्ये सेटल हो आणि मग मज्जा मज्जा कर, तू पण चॅनल ओपन कर. ओ हिचे काका काकू जे कोणी आहात ना त्यांनी जरा ऐका हे पॉडकास्ट आणि पॉझिटिव्हली घ्या, हिच्याबरोबर सोडू नका, वाया जाईल तुमची पोरगी एकदम. ही गेली ना तशीच, आत्ताच वेळ आहे, लांब ठेवा हिच्यापासनं. बाकी संबंध वगैरे ठीक आहे, पण ही कसली कसली चटक लावते बघा तिला, आणि कसले कसलं असं दाखवेल लाईफ वगैरे, आणि मग सगळं काही सोडून मुलगी वेगळ्याच वळणाला लागेल. शिक्षण वगैरे घ्या आयुष्यामध्ये, ते महत्त्वाचं आहे, ते आधी कंप्लीट करा, मग ह्या गोष्टी आपोआपच होत राहतील. नाहीतर आता हिचं बघून नादाला लागायची, हिला वाटायचं की बापरे आपण पण असाच कोणतरी गटूया, आपण पण असाच कोणतरी बघूया आणि हिच्या शेजारीच कुठेतरी राहता बिता येतं का बघू आणि मुंबईमध्ये आपण सेटल होऊ. ही मुंबईची छान शौक वाईट हा वाईट. हिला लोक विचारतायत आता कसं आणलं, तिचं शिक्षण आहे ना, तिचं कॉलेज आहे ना, मग तू हिला कसं काय आणलं, आता सुट्टी थोडी आहे. तर म्हणते हो ती जाणार आहे, मी तिला थोडे दिवसासाठीच आणलं आहे. अरे थोडे दिवस म्हणता म्हणता दहा दिवस झाले ना बाई, इतके दिवस सुट्टी घेऊन ती इकडे आली, तिचा अभ्यास वगैरे काय आहे की नाही, का शिक्षण सोडवायचं आहे तिला, हे सगळं दाखवून आणि दिवा स्वप्न दाखवून आणि काहीतरी. तर मला एकच सांगायचं आहे बाबा, हे लाईफ काही बेस्ट लाईफ नाही आहे. हिने कितीही काही दाखवलं, हां नक्कीच तुमच्या तुमची जी परिस्थिती आहे गावच्या मुलींसाठी भुरळ पाडणारा आहे, but this is not the best, not even base of the best. फक्त आणि फक्त फायदा उचलला जातो आहे त्या मुलीचा. आणि जसं की हिने आधी पण दुसऱ्या बहिणीला आणलं होतं, हिने सांगितलं की माझ्या डिलिव्हरीच्या वेळेला होती इथे. आणि मला तर एक गोष्ट कळत नाही खरंच, म्हणजे ही इतके वेगवेगळे व्हर्जन्स सांगते ना, इतकं वेगवेगळ्या गोष्टी सांगते की कशावर विश्वास ठेवायचा. म्हणजे ही इतकी धादांत खोटी खोटारडी भामटी बाई आहे ना, खरंच हिचं नाव आहे ना बरोबर ठेवलं आहे, भगतपुरीची भामटी, भगोडी, भुरटी. आता हिच्याकडे काय कंटेंट नाही, तर आता हिला आपले स्किल्स दाखवायचे आहेत आणि ते स्किल्स दाखवण्यासाठी कोणतरी गिनीपिग पाहिजे म्हणून हिला उचलून आणलं आहे. आता थोडेच दिवसाचं कंटेंट हिच्यावर सॉर्ट करून घेते. आणि राहिला प्रश्न मी हिला का म्हणाले हिच्या स्टोरीज, आता त्या दिवशी सांगत होती मला नारळ पाणी खूप आवडतं, मी जेव्हा प्रेग्नेंट होती ना तेव्हा माझ्या पप्पांनी मला नारळ पाणी लावून दिलं होतं आणि मग तो आणायचा दर महिन्याला आणायचा, दर महिन्याला रोज रेग्युलर नारळ पाणी लावलं होतं. आणि मग महिन्याच्या शेवटी माझे पप्पा त्याचं जे काही महिन्याचं असेल ते पैसे त्याला देऊन टाकायचे. हैं, ये झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है, मारो इसको मारो. अरे या पप्पांच्या तर गप्पा मला काही कळतच नाही, किती ते काय बोलायचं. एकदा तर म्हणजे हिने वेगवेगळ्या स्टोरी सांगितल्यात. आता ही ओली बाळंतीण असताना बाजूच्याच घरात होती तेव्हा हिच्या सासूने हिला लाथ मारून बाहेर पाड काढलं, तेव्हा मग हिला तेव्हा हिच्या घरच्यांनी नाही घेतलं, त्या ही बाजूलाच घर असून बाजूला नाही गेली, तशीच ट्रेन पकडून ओली बाळंतीण एवढं लहान बाळाला त्याला बरं नसताना मशाल बोला त्याच्याकडे पैसे नाही आहेत डॉक्टरकडे घेऊन जायला, तरी पण बाबांकडे पप्पांकडे हात नाही पसरले.
तसंच तिने उचललं आणि ती घेऊन गेली त्या मुलाला. कारण का सासूबाईंनी त्याला ज्येष्ठमध दिलं होतं आणि ज्येष्ठमताने त्याचं पोटात दुखायला लागलेलं आणि पोटात गडबड झालेली ज्येष्ठमध खाऊन. हे तर वेगळंच होतं, ते तर जाऊ दे, पण हां ठीक आहे. मग घेऊन गेली आणि मग मला राग आला आणि ठीक आहे म्हटलं, मी निघाली ओली बाळंतीण. आणि तुम्हाला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे एवढं माझं नऊ दिवसाचं पोर घेऊन मी निघाली तिथून. रात्रीच्या रात्री ट्रेन पकडून मी मुंबईला आली. कारण माझ्या घरच्यांनी मला तेव्हा एक्सेप्ट नव्हतं केलं, कारण मी या मशालबरोबर लग्न केलं होतं, ह्यांच्या खानदानात आली होती मी, म्हणून लव्ह मॅरेज अलाउड नाही आहे आमच्या घरामध्ये. पण पप्पा मला पाणी द्यायचे, नारळ पाणी द्यायचे महिनाभर. जेव्हा म्हणजे माझं डिलिव्हरी होणार होती त्याच्या आधी, म्हणजे आठव्या महिन्यापासून मी नारळ पाणीचा लावला होता, त्याचे पैसे पप्पा द्यायचे. त्याच्यानंतर नवीन स्टोरी होती की बहीण आलेली तेव्हा बाळंतपणानंतर माझी चुलत बहीण ही होती, म्हणून हिने माझं सगळं केलं. ती मला म्हणायची, ताई तू आराम कर, ताई तुला आरामाची गरज आहे, तू आराम कर, तुझं काय हाल झाले, तू कशी होतीस, आम्हाला आमची पूर्वीची ताई पाहिजे. आणि एकदा मी तुम्हाला सांगितलं की मला खूपच मजा आलेली आणि खूप डी जे वगैरे लावलेला आणि खूप मस्त गाणी आणि सगळे हसत होते आणि माझी खूप फनी स्टोरी आहे डिलिव्हरीची, ती मी तुम्हाला कधीतरी सांगेन, खूप मजा येईल तुम्हाला पण. आणि तुम्हाला माहिती आहे डिलिव्हरीच्या आधी आमच्याकडे पैसे नव्हते, दहा रुपयाचे टमाटर घेण्यासाठी आम्ही एक एक रुपया शोधत होतो. आणि माहिती आहे त्या दिवशी अचानक पैसे आले आणि मग मशालने मला कॉल केला. इथे मी रडत होती, तिथे मशाल रडत होता, इथे मी, तिथे मशाल, तिथे मशाल, इथे मी. मग त्याने मला सांगितलं की तू काही काळजी करू नकोस भामटी, पैशाचा जुगाड झालेला आहे. आणि मग मग मी सांगितलं नर्सला की आत्ता लावा डीजे वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला, डॉल्बीवाल्या बोलाव माझ्या डीजेला. मग थोडासा मी वायपर डान्स करते ना करते तोच माझी डिलिव्हरी झाली. आणि मग डिलिव्हरी झाल्यानंतर माझ्या सासूने मला हात लावायला नकार दिला. ती मला म्हणाली की मी तुला अजिबात हात नाही लावणार. आणि इकडे माझं सगळं असं, मी मला काही कळत नव्हतं, मी शुद्धीत नव्हती, पण तिने मला उचललं पण नाही, मला हात पण नाही लावला. मी तशाच बेशुद्ध अवस्थेत. आणि त्याच्या आधी पण जेव्हा मला नेत होते ना तेव्हा माझी वॉटर बॅग बर्स्ट झालेली, तेव्हा पण मी तसंच तशीच माझी गाऊन मी चेंज केला आणि मी तसंच आतमध्ये गेली. तेव्हा पण मशाल तिकडे दहा रुपये शोधत होते. <laughs> म्हणजे मला बिलकुलच कोणाची मस्करी उडवायची नाही आहे आणि बिलकुलच माझा तो हेतू नाही आहे, पण किती कॉन्ट्राडिक्शन प्रत्येक स्टोरीमध्ये, किती वेगवेगळं पैलू आहे तिच्या, म्हणजे काय ड्रामा आहे आणि काय बोलते, इतकं खोटं इतकं खोटं सर्रास खोटं बोलते की कशाची कशाला काही मॅचच होत नाही.
आता तर आणि दरवेळेला नवीन नवीन काहीतरी वेगळंच बोलते. आता जर हिचे पप्पा हिला डिलिव्हरीच्या आधी एवढं पैसे पुरवू शकतात, आधी पण तिने सांगितलं होतं ना माझ्या पप्पांमुळे आहे जे पण काही आहे आणि मग त्यांनी मला पैसे दिले आणि आता नारळ पाणी पण लावू शकतात, मग हिच्या डिलिव्हरीच्या वेळेला कुठे होते ते आणि डिलिव्हरी नंतर कुठे होते? जेव्हा ते ज्येष्ठमधचा एवढा इन्सिडेंट झाला तेव्हा ती बाजूलाच होती ना, मग काय का नाही गेली ती तिथे? का का मेरे सवालों का जवाब दो, the nation wants to know. Back to हिची बहीण जी जिला घेऊन आली आहे गावावरनं आणि तिला काय काय आता घेते कपडे, एखादा ड्रेस वगैरे. आणि तो ड्रेस बघितला मंडळी, सेम टू सेम खाजुर्डीचा. म्हणजे तुम्ही बघा त्या दिवशी ते संगीत खुर्चीच्या व्हिडिओमध्ये ना खाजुर्डीने सेम ड्रेस घातला होता आणि बहुतेक तो तिला कोणतरी त्यांच्या व्ह्युअर्सने दिला होता ना, सबस्क्रायबरने, गेस्टने दिला होता. तर तुम्ही बघा गेस्ट पण कुठून कुठून ड्रेस आणून देत आहेत, त्यांना माहिती आहे खाजुर्डी काय घालते आणि हर चॉईस you know. पण ड्रेस तसा चांगला आहे, not bad, छान आहे, त्याच्यामुळे काही हरकत नाही. पण मला हे म्हणायचं आहे की बाबा असं आता हिचं पण चालू झालं आहे की काय ना काहीतरी द्यायचं, गिफ्ट वगैरे देऊन आपल्या कंटेंटसाठी वापरून घ्यायचं. आणि तिच्याकडनं कन्फर्म करून घेते, खेळतो ना गं माझा मायविश, खेळतो ना? ती बोलते हो हो खेळतो ना. आधी बोलत होती खूप त्रास देतो, मग वहिणा लगेच बोलते पण खेळतो पण ना तो, खेळतो ना? बोलते हो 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 खेळतो खेळतो. आता काय बोलणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहान मूल येथे, तर मूल तर खेळणारच ना. सगळीकडे नुसता बोंबलीला खोटं पाडण्याचा प्रयत्न बास. म्हणजे बोंबल बोललेली ना की खूप किटकिटी आहे आणि खूप रडत असतो, सारखा रडतो, राहत नाही आईशिवाय, वैताग देतो, म्हणून ही दाखवण्याचा प्रयत्न करते की तो खूप छान आहे ना, तो खूप खेळतो ना, तो खूप मस्त आहे ना, मस्ती करतो ना. पण खरं सत्य तिच्या तोंडातनं आधी बाहेर पडलंच होतं की असेल लहान मुलाचं काय मला म्हणायचं नाही, पण जे ती आधी बोलली तेच आम्ही खरं मानून चालतो. नंतर तू विचारल्यावर काय तिथं हाच म्हणणार ना, पण स्वतःच्या मनाचं काय बोलली ते जास्त इम्पॉर्टंट आहे असं. नंतर हिने लाडू बनवले, बाप रे बाप किती बनवले, पाव किलो, त्याच्यातले तर अर्धे फस्त केले तिथेच करता करता. आणि त्याच्यानंतर म्हणे की हे मी ह्याच्यातले थोडे मशालच्या ऑफिसमध्ये पण पाठवणार आहे. अगेन बोंबलीचं कॉपी, तो काय ना काहीतरी घेऊन जातो ना, ही पाठवते ना काय ना काहीतरी, मी आज पाठवला डब्बा आणि मग दाखवते सकाळी उठून कसं करते तसंही. पण ते पाव किलोच्या ह्याच्यामध्ये, पाव किलो म्हणजे किती, अडीचशे ग्राम, त्या अडीचशे ग्राममधले शंभर ग्राम ह्यांनी खाल्ले, राहिले किती दीडशे ग्राम. त्या दीडशे ग्रामचं मी इथे ठेवते, त्यात पण हे लोकं अधूनमधून आता खातील, मग ते खाऊन किती उरणार पन्नास ग्राम, मग ते पन्नास ग्राम मशाल बरोबर पाठवून देणार ऑफिसवाल्यांना खायला. अरे ऑफिसवाल्यांनो बघा जरा तुम्ही बघा, पाहिजेल का तुम्हाला असलं उरलेलं सुरलेलं सगळं खाऊन उरलेलं काहीतरी थोडंसं उरलेलं म्हणून पाठवलं. आणि ना लाडू करता करता हिने मध्येच पुडी सोडली. तुम्हाला माहिती आहे मी लग्नाच्या आधी मशालकडे लाडू घेऊन गेलेली आणि तेव्हा मी मशालला म्हणाली हे घ्या दादा. मी त्याला ना किती वेळा दादा म्हणाले.
मी तुम्हाला ना नक्की सांगेन, आमची लव्ह स्टोरी सांगेन ना तर खूप मजा येणार तुम्हाला, तुम्हाला पण खूप हसायला येणार, खूप फनी आहे आमची. नको बाई नको, प्लीज नको नको नको, आता तर मला नाही ऐकायची आहे तुझी लव्ह स्टोरी, नकोच. ती ऐकली ना डिलिव्हरी स्टोरी तेवढी बस झाली, लव्ह स्टोरी तुझी तुझ्याजवळच ठेव. काहीतरी भलतं भलतंच सांगत असते आणि काही मजा वगैरे नाही येणार आहे. तेव्हा डिलिव्हरीच्या वेळेला पण असंच बोललेली, मज्जा येणार आहे मज्जा येणार आहे. ती डिलिव्हरीची स्टोरी माझ्या डोक्यातनं काय जात नाही, इतकी मज्जा आली मला. तर अजून मला मज्जा नको आहे बाबा, नको, तुझ्याजवळच ठेवा. सांगितलंस तर बघ खट्टूच देणार मी. आणि ते पण नंदनचं यार. चला मग चला मग चला मग चला मग चला मग तुम्हाला मी दाखवते, चला मग आपण करूया, चला मग आता आपण बघूया, चला मग मग चला चला मग, अरे चला मग चला मग आम्हाला नाही यायचं यार, काय आहे चला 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 चल फुट. ही पण पानला पाणं म्हणते, पाणं. हे पाणचं शॉप आहे, इथे खूप छान पाणं मिळतात आणि आपण खाऊन बघूया. खूपच छान पान होतं, तुम्ही इथे येऊ शकता पान खायला. सेम माय गॉड, मला ना असं वाटतं की बस म्हणजे बोंबलला जर ते जॅकपॉट लागला नसता ना मन्या नावाचा तर बोंबलच होती ही, सेम टू सेम, काहीच फरक नाही यार, खतरनाक. आणि ते काय ते बनवलं हिच्या भाषेतलं मुंबई सँडविच, तर मला तर मी पहिल्यांदाच बघितलं, म्हणजे मी गुगलवर पण सर्च केलं तर होतं बाबा अशा नावाचं सँडविच, पण आम्हाला तर माहिती आहे की त्याला फ्रेंच टोस्ट म्हणतात, देसी फ्रेंच टोस्ट. आणि मुंबई मसाला सँडविच जे भाजी भाजीवालं असतं तेच आम्हाला माहिती आहे, ह्याला मुंबई सँडविच म्हणतात हे पहिल्यांदाच कळलं, पण असो ते आहे. पण त्याच्यामध्ये पण हिने कसे काय बोंबलीला टॉन्ट मारले आहेत, बाप रे, अशी आडून आडून हाणते ना, बाप रे बाप. मग बोंबलीने एक सोडला ना, सटकवते तिची ही, अक्षरशः सटकवते आणि मग तिची वाट बघते की ती काहीतरी बोलेल आणि मग त्याच्यावरती ही मग प्रत्युत्तरवाला मोठा व्हिडिओ बनवेल आणि छापेल. पक्की मी सांगते ना मंडळी, तुम्ही ना माझ्याकडनं लिहून घ्या, लिहून, म्हणजे ही नेक्स्ट लेवलची फालतू थर्ड क्लास धूर्त भामटी भुरटी आहे, बोंबल काहीच नाही आहे हिच्यासमोर. तर कशी बोलते, मी ब्राऊन ब्रेड आणला आहे, ब्राऊन ब्रेड, मी साधा ब्रेड नाही आणला आहे, कारण कसं ना हा पण खातो ना आमचा मायविश, तर मायविशला पण देते, तर मग उगाचच मैदा नको ना जास्त पोटात जायला, म्हणून मी ब्राऊन ब्रेड आणला आहे. अरे वा अरे वा, मैदावाला, अगदी मुलांसाठी पौष्टिक विष्टिक, आणि मैदा आम्ही खात नाही, मैदा कमी केला आहे आणि म्हणून मी ब्राऊन ब्रेड आणला आहे. एकदम एकदम कॉपी पेस्ट कॉपी पेस्ट. शी, म्हणजे असं वाटतं ना की बोंबलीचेच गावठी व्हिडिओज बघते मी. आणि मग म्हणायचं मी ना उगाचच असं काहीतरी शो ऑफ नाही करत, मी जे आहे ते दाखवते हॉनेस्टली, हॉनेस्टली जे जसं मी आहे, जे जे मी करते तेच मी दाखवते, उगाचच मला मी किती परफेक्ट आहे वगैरे असं मी दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. <laughs> अरे तू काय दाखवणार, काय असेल तर दाखवणार ना तू, आणि कोणाला दाखवणार? तुझं जे पब्लिक आहे ना ते तुझ्यापेक्षा खालच्या दर्जाचं आहे, म्हणजे तू विचार कर.
की काय दर्जा आहे त्यांचा. तू त्यांनाच दाखव, त्यांनाच पचेल असं दाखव. त्याच्यामुळे काय हॉनेस्टली पण काय दाखवू नकोस आणि डिसऑनेस्टली पण काय दाखवू नकोस. काय तर म्हणे मला पसारा करायला आवडत नाही, किचनवरती पसारा. एक तर किचनवरती पसारा नसतो, ओट्यावरती पसारा असतो. किचनवरती काय कुठे कोणाच्या म्हणजे काय वरच्या मजल्यावर जाणं पसारा करायला. एक तर आपण काय बोलतो, आपली भाषा आधी ती सुधरा आधी. काय बोलायचं आपलं, नुसता एक कॅमेरा हातात मिळाला की सुटायचं, काहीही बोलायचं, काहीही दाखवायचं. आणि पसारा आवडत नाही, पसारा एक वेगळी गोष्ट असते आणि हायजीन एक वेगळी गोष्ट असते. परातीत परातीत अंड घेऊन कोण ढवळतं? काय दुसरं काय मिळालं नाही तुला? हां, ते घेतलं ते घेतलं म्हणून म्हणते मी सुरीनेच ढवळते, सुरीने ढवळते, त्याच्यामुळे मग काय मला जास्त भांडी काढायला आवडत नाही आणि जास्त पसारा होतो. शी, सुरीनेच ते काय ढवळते आणि मग त्या सुरीने दुसरं पण काय ते ब्रेडला पण तेच हात लावणार, त्याच्यानेच कापणार, परत तीच सुरी घेऊन त्याच्यात टाकणार, अंड्यात टाकणार, त्याच्यानेच पलटवणार. म्हणजे किती ते ना आळशीपणा, घाणेरडेपणा, अस्वच्छपणा आणि काय बोलतात पसारा आवडत नाही. हे काय ह्याचं काही कशाशी काहीही संबंध नाही. हां, तू जे करतेस, तू जे दाखवतेस ना हॉनेस्टली, त्याला गचाळपणा म्हणतात आणि ते गचाळ आहे अक्षरशः. याच्यामध्ये काहीच असं तुझं चांगलं किंवा तुझी क्वालिटी नाही आहे, ऑनेस्टली सांगते मी तुला. आणि काही काय ते फ्रेंच टोस्टवरती व्हिडिओ छापायचा आणि वरून म्हणायचं की तुम्ही हे करत पण असाल, तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल. अरे माहिती आहे ना तुला, ही मोस्ट कॉमन गोष्ट आहे म्हणून सगळे चौथीपासनं करतात या सगळ्या गोष्टी, कशाला दाखवते मग उगाचच. आणि भक्त पण बघायला येतात, काहीही दाखवलेलं बघायला येतात आणि खूप छान खूप छान मस्त बनवते, खूप छान बनवते, ह्याच्यामध्ये काय छान आहे. आणि ते माश्याचं तर तुम्ही बघितलंच ना, फिशचं नाश्त्याला खातात ते लोक फिश लिटरली. हे आपण हे सेम ते बोंबली पॅटर्न आहे. ती पण गेलेली आईकडे तर संध्याकाळी नाही का बांगडे करून फ्राय करून खात होती नाश्त्याला. पोहे आणि बांगडे खातात, नुसते बांगडे खातात फिश फ्राय करून. म्हणजे आपण जसं समोसा वडा अशा गोष्टी खातो ना, भेळपुरी शेवपुरी चाट, तसे हे लोक मासे खातात. काही कुठची प्रजाती आहे, कुठच्या लेवलचे लोक आहेत. आणि ठीक आहे, एखाद्याला आवड असते, आवडतं, एखादा आवडता पदार्थ असतो, पण कसं खायचं, क कधी खायचं, त्याला काय वेळ काळ काय, म्हणजे न एवढा मोठा तुम्ही मोठ्या मोठ्या फक्त मैदा खाल्ला नाही याचा अर्थ तुम्ही खूप हेल्दी खाता असं नाही. तुम्ही कुठच्या वेळेला काय खाता, किती खाता, कशा गोष्टी खाता, कसं बनवलेलं खाता, किती हायजेनिक खाता, ते पण इम्पॉर्टंट आहे ना. हायजीनवरून अजून एक गोष्ट आठवली. जो टॉप त्या मुलीने हेअरस्टाईलच्या वेळेला घातला होता तोच टॉप ह्या बाईने ते त्या जत्रेमध्ये जाताना घातला होता. म्हणजे तो धुतला नाही धुतला की तसाच घातला की त्याच दिवशी तिच्या अंगावरचा काढून घातला. काहीच बापरे, मला तर असं ढवळतं ना पोटात विचार करून. पण जेव्हा मी बघितलं तेव्हा मला असं वाटलं याक, हे काय आहे? म्हणजे काल तर त्या मुलीने तो टॉप घातलेला आणि आज ही तो टॉप घालून जत्रेत फिरते. आणि अजून एक हिला तो एक ड्रेस दिला ना, I think हिच्या सबस्क्रायबरने दिला होता तो एक स्लीवलेस ड्रेस, तो एक सतत तोच घालते, त्याच्यावरच रील बनवते. कधी तो त्याचा पिट्टा पाडलाय अक्षरशः. कुठेतरी जाताना वगैरे जाते ना भगतपुरीला तेव्हा पण तोच ड्रेस, घाणेरडा ड्रेस घालून जाते. म्हणजे तो ड्रेस घाणेरडा जाऊ देते तर मला काय बोलायचं नाही आहे, पण ही पण ते काय किती वेळा तो ड्रेस घालते. आणि असं स्लीवलेस म्हणजे आपण काय खूप मोठे मॉडर्न, आणि मी वन पीस पण घालते, मी तुम्हाला असं दाखवेन कधीतरी. शी नको, तुझ्याजवळच ठेव, याक. एकतर एक व्हिडिओ तो पूर्ण हेअर कलरवरच केला की कसं कलर करू शकता, आणि स्काल्प दाखवत होती तिचा, आणि स्काल्प दाखवून बोलते की बघा कसं लाल कलर आलाय, बघा इथे कलर आलाय. अरे तो तिच्या स्काल्पला लागला कलर, कलर म्हणजे ते काय ते बनवलेलं ते मिश्रण, आणि त्याच्यामुळे ते व्हाईट स्काल्प रेड रेड दिसतोय. केसाचा कलर तसा काय तेवढा असा इफेक्टिव्हली येत नाही तो, आणि बाहेर उन्हामध्ये वगैरेच दिसतो तो, आणि एकदम लाईट मारून मारून त्याच्यावर दाखवते. यार कहाँ से आते यार ये लोग, भगाव इनको. सिरियसली त्या मुलीला लवकरात लवकर तिथून घेऊन जा. खरंच अजून तिच्यामध्ये अजून पण सेन्स बाकी आहे वाटतं तिच्या बोलण्या वागण्यातनं. आणि जेव्हा तो मायविश झोपला होता तेव्हाही दाखवत होती, तेव्हा पण ती मुलगी म्हणाली की ताई दाखवू नको, असं झोपलेलं दाखवू नये म्हणतात. काय होत नाही काय, काय नाही होत. अगं काय नाही होत बाळा, कसलं आता ताईला चटक लागली आहे, काही नाही होत, काही झालं तरी चालेल, डॉलर पुढे, डॉलर महत्त्वाचा, त्याच्यावर व्हिडिओ छापेल. आणि मंद भक्त तर मंद भक्तच आहेत, तुला दाखवते त्याच्यावरून पण लिहितात की तुझी नजर काढा वगैरे, की तिची नजर काढ, खूपच सुंदर दिसते ती, असं तसं. मला काय म्हणायचं आहे की बाबा असं असतं तर मग जे मॉडेलिंग करतात, जे मो पोस्टरवर वगैरे दिसतं आपल्याला, आपण बघतो ज्यांचं प्रोफेशन आहे, किंवा असं पण दाखवतात ना जे रील्स वगैरे बनवतात, फॅशन रील्स किंवा साडीचे वगैरे, आता साडी एकदम सध्या ट्रेंडिंग आहे, तर त्याच्यामध्ये ज्या मुली असतात तर मग काय ते रोज काय त्यांची मीठ मोहरीने नजर काढत असतील का? काहीतरी बोलायचं म्हणजे ह्यांच्या ह्यांना दाखवलं की नजर लागते. आणि राहिला प्रश्न त्या बाळाचा, तर हे खरं आहे असं म्हणतात पूर्वज मो मोठे आपले म्हणून गेले असं, पण ह्यांचं कन्व्हिनियंटली असतं, ह्या लोकांना काय फरक नाही पडत. डॉलर मिळताय ना, डॉलर के आगे सब कुछ चलतंय, सगळं चालतं. बरोबर बोलली ती तुझी बहीण, चालतं ग, काय नाही होत. आणि झालंच ना तर मी ह्याच लोकांना हिणवून त्यांनाच बोलून की तुमच्यामुळे झालं, तुमच्यामुळे झालं, तुमची नजर लागली, असं झालं तसं झालं करून मी त्याच्यावरच व्हिडिओ छापेन. तू काळजी करू नकोस. व्हिडिओ छापणं आणि डॉलर येणं महत्त्वाचं, बाकी गेलं तेल लावत. सो तिच्या पॅरेंट्सना इतकंच सांगणं आहे की वेळ राहताच हिला घेऊन जा इथून, बस झालं तिचं, अजून हाताबाहेर जायची, ही नको ते काहीतरी शिकवते हिला, नको ते काहीतरी डोक्यात घालेल. आणि आपण ज्या संगतीमध्ये राहतो ना त्या संगतीचा आपल्यावर असर होतो. तो वक्त रहते ही संभल जाओ, उघडा डोळे बघा नीट. चला तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्ट नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.